नमस्कार मित्रांनो, समोरील जी बैलजोड पाहत आहे मोठ्या मापाचे आहे. उसाला 5-5.5 टन चाललेले आहे, ते बी कंटिन्यू चाललेले मित्रांनो. 5 5.5 5 5.5. बैल एकदम मोठाले आहेत. वरतीच मालकाचा नंबर आहे, व्हिडिओमध्ये माझा नंबर आहे. बैल मोठ्या किमतीचे आहेत मित्रांनो. खरेदी करायची असेल तरच कॉन्टॅक्ट करा, फक्त किंमत विचारायसाठी कॉन्टॅक्ट करू नका, कारण की बैल मोठ्या किमतीचे आहेत मित्रांनो. 5-5.5 टनाचे बैल म्हणजे ओळखून घ्या तुम्ही, बैल मोठ्या किमतीचे आहेत. त्याच्यामुळं फक्त किंमत विचाराय कॉल करू नका, माझी नम्र विनंती. ज्याला कोणाला खरंच घ्यायचे मोठाले 5 टनाचे बैल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा आणि ही बैलजोड खरेदी करा. दातावर मित्रांनो सरासरी 1 वर्षाचे जुळक आहे. बाकी कामाची वगैरे काही त्यांची सगळी खात्री आहे मित्रांनो. मारायचं देखील काही नाही, एकदम शांत आहे.